जर तुम्हाला केस गळतीचा त्रास असेल तर मिक्सरमध्ये कढीपत्ता, जास्वंदीची पानं, लाल जास्वंदीचं फूल, 2 चमचे कलोंजीचं तेल वाटून गाळून केसांना लावा. एका तासानं केस धुवून टाका. हप्त्यातून 1 ते 2 वेळा केल्यानं केस गळती थांबते आणि केस दाट होऊ लागतात. जर तुम्हाला सतत चक्कर येत असेल तर काळे मीठ टाकून पाणी प्यावे. चहासोबत कधी हळद खाऊ नका, यामुळं शरीरात विषबाधा होऊ शकते. भाजलेले फुटाणे आणि त्यासोबत कच्चा लसूण खाल्ल्यानं खोकला बंद होतो. जेवणासोबत कांद्यावर लिंबू पिळून खाल्ल्यानं अपचन होत नाही. उकडलेल्या बटाट्याचं पाणी केसांना लावल्यानं केस पांढरे होत नाहीत. पोटावरची चरबी कमी करायची असेल तर पाण्यात लिंबू आणि मध टाकून प्या. रात्री मोजे घालून झोपल्यानं शांत झोप येण्यास मदत होते आणि तळवे उबदार राहतात. दररोज 3 ते 4 कप कॉफी प्यायल्यानं हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. रोज काकडी खाल्ल्यानं लठ्ठपणा कमी होतो. स्वयंपाकघरात चुकूनही डस्टबिन ठेवू नका. टाचा दुखण्याची समस्या असेल तर कोमट पाण्यात खडे मीठ टाकून 10 ते 15 मिनिटं पाय टाकून बसावे. यानं टाचदुखीवर आराम मिळेल. दातांना कीड लागल्यामुळं ठणकत असेल तर दाताखाली लवंग ठेवा. यानं दात दुखणं ताबडतोब थांबेल. घशातील खवखव कमी करण्यासाठी 1 ग्लास कोमट पाण्यात 1 चमचा मीठ टाकून गुळण्या करा. दिवसातून 2 वेळा हा उपाय करा. यानं घशातील इन्फेक्शन कमी होते. चेहऱ्याचा रंग उजळण्यासाठी 2 चमचे बटाट्याच्या रसात 1 चमचा लिंबू आणि मध मिसळून चेहऱ्याला लावा. सुकल्यानंतर पाण्यानं स्वच्छ धुवा. यानं चेहऱ्याची त्वचा उजळते. आल्याच्या रसात मध आणि हळद मिक्स करा. यावर पाणी पिऊ नका, त्यामुळं सर्दी खोकल्यावर आराम मिळेल. पोट साफ होत नसेल किंवा गॅसची समस्या असेल तर काळे मीठ आणि ओव्याचं सेवन केल्यानं या समस्या दूर होतात.